नमस्कार, आपण उद्या एकोणतीस मेसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी चोवीस हजार सातशे पंच्याऐंशी ते चोवीस हजार आठशे हा एक रजिस्टन्सचा झोन आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार आठशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सातशे पंच्याऐंशीच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रेजिस्टन्सच्या खाली आहे, शक्यता आहे मार्केट उद्या डाऊन होण्याची. त्यामुळं बँक निफ्टी, त्याच्यानंतर बँक निफ्टी आपण बघूया. एकोणतीस मेसाठी पंचावन्न हजार तीनशे ते पंचावन्न हजार तीनशे पंचेचाळीस हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार तीनशे पंचेचाळीसच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार तीनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. ह्या लेवल इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे एक्क्याऐंशी हजार चारशे पस्तीस ते एक्क्याऐंशी हजार पाचशे हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या एक्क्याऐंशी हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एक्क्याऐंशी हजार चारशे पस्तीसच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी हा एकच ट्रेंडमध्ये मार्केटमध्ये असतो आणि बँक निफ्टी कधी कधी अपोजिट ट्रेंडमध्ये असतं. त्यामुळे सेन्सेक्स आणि निफ्टी हे एकाच ट्रेंडमध्ये आहेत, अर्थात ते रजिस्टन्सच्या खाली आहेत. त्यामुळे मार्केट शक्यतो उद्या गॅपडाऊन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण स्टॉक ऑप्शनमध्ये पिंड तीन हजार सातशेचा कॉल दिला होता आणि यामध्ये अतिशय चांगलं टार्गेट घेतलेलं आहे. जवळजवळ डबलचं टार्गेट झालेलं आहे, पण फोर्टी पर्सेंट आपण टार्गेट सेट करत असतो. I T सीमध्ये आपण फोर्टी पर्सेंट टार्गेट असतं, त्यातील फिफ्टी पर्सेंट आपण टार्गेट बुक केलेलं आहे आणि बी एस सीमध्ये आपण स्टॉप लॉस घेतलेला आहे एक हजार रुपयेचा. एक हजार रुपयेचा रिस्क आणि टार्गेट फोर्टी पर्सेंट असं हे टेक्निक आहे आणि ते आपल्या कोर्समध्ये आपण शिकवत असतो. येणारी बॅच आपली फर्स्ट वीकमध्ये होते, त्यासाठी ॲडमिशन चालू झालेलं आहे. त्याशिवाय संडेला दोन तासाचा एक मास्टर कोर्स असतो, यामध्ये सुद्धा हे टेक्निक आपण शिकू शकता. ॲडमिशनसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता अजून. आणि जर चॅनेल आपलं आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण आपण व्हिडिओ पडताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन तुम्हाला इन टाईम व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.